संगमनेरच्या आमदारांनी आमदारांना राज ठाकरेंना निमंत्रण दिलेलं आहे. राज यांनी मतदारसंघात यावं असं अमोल खताळ यांनी त्यांना आवाहन केलेलं आहे, निमंत्रण दिलेलं आहे. थोरातांचा पराभव का झाला हे राज ठाकरेंनी स्वतः पाहावं आणि त्यासाठी त्यांनी आपल्या मतदारसंघात यावं असं त्यांनी म्हटलेलं आहे. राज ठाकरेंचं वक्तव्य चुकीचं असल्याचं देखील अमोल खताळ यांनी म्हटलंय.
निश्चितच त्यांनी चुकीच्या माहितीच्या आधारे त्यांचं वक्तव्य केलेलं दिसतंय, कारण Sangamner मध्ये सुद्धा या विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेने उमेदवार निवडून दिला, निवडणुकीला उभा केला होता. आणि माझं तर त्यांना मी आज आवाहन केलंय का त्यांनी Sangamner मध्ये येऊन या मायबाप जनतेने मला कसं निवडून दिलं, कसं प्रेम दिलं याची एकदा खात्री केली पाहिजे.
तर Sangamner च्या आमदारांना म्हणजेच अमोल खताळ यांनी Raj Thackeray यांना आवाहन केलेलं आहे. Sangamner च्या आमदारांना राज ठाकरेंना निमंत्रण दिलंय, त्यांनी मतदारसंघात यावं असं ते म्हटलेले आहे. दरम्यान दोन दिवसांपूर्वीच मनसेच्या पदाधिकारी मेळाव्यात Raj Thackeray यांनी विधानसभा निवडणुकीच्या निकालावर संशय व्यक्त केला होता. बाळासाहेब थोरातांचा देखील पराभव झाला याचं आश्चर्य वाटतं असं विधान राज ठाकरेंनी केलेलं होतं आणि याच विधानानंतर आता अमोल खताळ यांनी हे वक्तव्य केलंय. Raj Thackeray यांना मतदारसंघामध्ये येण्याचं आवाहन केलंय.